एअरटेल कंपनीच्या इंजिनियर ठेकेदाराची मुजोरी, विनापरवानगी मुख्य डांबरी रस्त्याला भिडून टाकले केबल. पुसदपासून जवळच असलेल्या बोरगडी गावाला लागून मुख्य डांबरी रस्त्यालगतच एअरटेल कंपनीचे ठेकेदार व इंजिनियर यांनी ग्रामपंचायत व सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांची कोणतीही परवानगी नसताना केबल टाकले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता PS Zalke यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणावर जाऊन पाहणी करून तात्काळ काम बंद करण्याचे आदेश दिले. परंतु त्या इंजिनियर ठेकेदार हे उपअभियंता झळके पाठमोरे होताच परत काम करणे सुरू केले. मुख्य डांबरी रस्त्याला लागूनच 3 ते 3.5 फूट खोल जेसीबीने मोठी नाली खोदून केबल टाकले आहे. त्यामुळे मुख्य रोडच्या अगदी लगत केबल टाकल्यामुळे मोठी नाली पडून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या मुजोर इंजिनियर ठेकेदार यांच्यावर सार्वजनिक बांधकाम काय कारवाई करते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या ठेकेदार आणि इंजिनियरवर सार्वजनिक बांधकाम विभाग कारवाई करणार ही बाब थोडी अशक्यच दिसत आहे.
हॅलो.
नाही नाही, म्हणजे ॲटलिस्ट क्लोज करून ते काय मॅन्युअली आपण ते सगळं एक साईडला ओढून मॅन्युअली करतो.
बरं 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 ठीक आहे ना. हो हो, मी साहेबाशी बोलतोय.
हा बोला ना.
हो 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 चालेल. ही जी रोडवर आलेली माती आहे ही पण रोडवर राहू नये, कारण पावसाचा काय अंदाज दिसला नाही. म्हटलं ही माती सगळी याला लावून देऊन एक टँकर इकडनं फिरवायचा.
अरे पण इथं नसतं नाही ते टाकत तुम्हाला कळत नाही का? तुमचं जेसीबी अंदर गेलं नाही म्हणून सांगा तुम्ही, तुम्हाला एवढं माहिती आहे मला.
नाही नाही, जेसीबी अंदर टाकायचा विषय नव्हता.
हां, तुम्हाला इझी भेटला इथं खोदलं तो आता काय
नाही नाही नाही, आतमध्ये कंपनीचे दोन लोक आहेत. का हो, तुमच्याकडनं आम्ही हे करून घेतलं ना.
नाही, आमचं तर ऑलरेडी पहिले आहे आमचं केबल जुनं, त्यांना पण माहीत आहे आज, पण आपला अंदर आहे साहेब.
नाही नाही नाही,
कोणाचा व्हिडिओ
अरे मित्रा, आयडेंटिफाईड तुमच्याकडून केली ना, ते विचारतो मी.
म्हणजे माझा केबल जे आहे ते जमिनीच्या अंदर आहे, 1 मीटरच्या वरतं किंवा खाली आहे.
लोकेट लोकेट
तर माझा आहे रोडच्या पलीकडे.
त्यांनी तो फक्त दाखवून दिला, तिथं नाही करता येत असं.
दाखवून दिला मी, चुना मार्किंग केलं की बुवा याच्या आजूबाजूला कोणी तर तुमच्या हिशोबानं कसं आहे.
त्याच्या पलीकडून नसते तुम्हाला जाता आलं.
ठीक आहे.
ते तेच तेच म्हणाले,
त्याच्या पलीकडनं
माझाच नाही, प्रत्येक
जीव आहे.
जिओ आहे, त्याच्या पलीकडनं महानेटचं आहे,
आहे साहेब, सगळ्याचंच आहे.
हा हा, येतो ना.
त्याच्या पलीकडनं महानेटचं आहे आपल्या BBMB ते ते लोकेट नाही होत.
ते आयडेंटिफाईड होत नाही केबल,
जसं जिओ आणि वोडाफोन वगैरे लोकेट आहे ना, ते समजत नाही वरतून किती वर येते.
ही वरून समजते, ती लोकेट नाही होत.
आणि त्याच्यावर त्यांचं हे पण नाही, ग्रामपंचायत किती अंतरावर आहे, समजा रोड सेंटरपासून 8 मीटरवर आहे, 7 मीटरवर आहे.
डिफेन्सची पण तशीच आहे.
मग तुम्ही यायच्या आता त्याचा तर अगोदर यांच्याकडे असेल, तसं तुम्ही जर जशा याच्या माहित्या घेतल्या ते तुम्हाला माहिती मिळून जाते ना की किती अंतरावर आहे.
त्याच्याचसाठी माणसं असतात ना ते, हे
कोण यायला काय माहिती आहे मग त्याला माहिती
यांनाच माहिती असतं.
नाही, रोडचं काही माहित नाही आपल्याला, आपला केबल आहे चुना दाखवून दिला.
आहे. मग ते तुम्हाला असं नाही होत. तुम्हाला सांगतो एवढे भिडून जे तुम्ही घेतले आता का?
डिफेन्स आहे म्हणून आम्ही इकडे आलो. आम्हाला एवढीच जागा राहिली होती म्हणून याच्यात आलो.
हा ना, आमचा ऑफिस आहे गाडी, आमचा ऑफिस आहे ना, ते मालक आहे, ते मालक नाही आहे.
नाही, बरोबर आहे.
मग
काय किती खाली मीटर किती मोजले? तिथून स्टार्ट आहे का?
झालं आता
आता बंद करा, रात्री करू नका मग.
नाही नाही, बंदच केलं, बंदच
नारळ काम करू नका.
ढळके साहेब,
केलंय.
हां हां.
आमचं म्हणणं असं आहे की हे एवढ्या रोडला लागून यांनी केलं, JCBनी करण्याच्या ऐवजी जर समजा माणसाच्या हाताने करून घेतलं असतं, मजुराच्या हाताने, ज्या ज्या ठिकाणी समजा हे सांगून राहिले की याचा वायर आहे, त्याचा वायर आहे, त्याचा वायर आहे, त्याचा वायर, ते सोडून यांना ही जागा सापडली. आता उद्या ही जागा पूर्ण दलदल होते. दोन कंटेनर जर समजा समोरासमोर आले, दलदल झाली, ॲक्सिडेंट झाला, तर याला जबाबदार कोण? आपण PWD जबाबदार आहे की हे जबाबदार असतील?
आपण करून रिपेअर करून घेऊ.
आमचं म्हणणं कसं की पलीकडून घ्या ना तुम्ही,
पलीकडून घ्यायलाच पाहिजे ना.
घ्यायला पाहिजे, तुम्ही सांगा त्यांना घ्यायला पाहिजे म्हणून.
हां.
कारण जर समजा यदा कदाचित नव्हे व नक्कीच होते,
तुम्ही कुठले आता?
मी तरी
ॲक्सिडेंट झाला तर ती जबाबदार आहे की तुम्ही जबाबदार आहात?
मग आता कसं आता कोण करणार ते रिपेअर?
मीच करतो ना,
ताबडतोब केबल काढा आणि दबाई करा चांगली, कॉम्पॅक्शन करा.
करतो ना.
हां, कॉम्पॅक्शन करा.
काय झालं साहेब, तो मशीन बंद पडला रात्री, म्हणून हे केलं नाही.
हां हां.
अदरवाईज रात्री केलं, ठीक आहे.
हे सगळं बरोबर आहे हो तुमचं सर, रिक्वेस्ट टू प्लीज.
मग थांबा ना, थांबा ना.
हां हां.
मी आता आलो ना इथं, मला माहिती आलो मी इथे.
तर हे रात्री केलं आम्ही.
जेसीबी कुठला इथं ना?
हा हा हो.